ते धरू शकतो.
जा ना.
हा, आपण धरू शकतो. जा बरं, धर बरं.
मी माराय मस्त मारिते, पण ती धराय डेरिंग नाही.
नाही मारायचं नाही रे. चांगलं नाही वाटत मला ते.
ते दिसणं चांगलं असतं काय जोडतं.
सास ते काळा का त्याच्यावर ना कपडा टाकला नाही, त्यांची इज्जत जात नाही चांगली.
हां, सफेद.
हम्म.
पण एवढं डेअरिंग कोण करणार?
कोरा कपडा टाका नाही टाकी त्यात काय काय
नाही टाकू शकतो आता. आहे का सफेद कपडा कुठे? बाबांचा गमछा ना बाबांचा.
त्या पळतील पळतील पण
तो इकडेच बघा तरी.
खेळा खेळा काय कर.
चालू दे.
लाजलं ते एक. हे बघ इकडं आलंय हो.
अरे ते वरच आली ती. हे बघ.
हे यार त्यांची वेळ आहे तिथे.
हम्म.
हालचाल.
आता गाव गोळा होऊन येईल नाही का. आता गेली उभी आली. नाचत जाईल ना कशी.
सर्वांना जय शिवराय. रायबा स्टोरीमध्ये मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. समोर बघू शकता तुम्ही किती मोठी धामण आहे आणि ते आमचे जोडीदार वैभव आतकरी आहे, सर्पमित्र आहेत ते. इथं शेताच्या बाजूला ओढ आहे, तिथे या दोन धामणी खेळत होत्या. एक आता पळून गेली. हा बिनविषारी साप आहे धामण, तरी पण समोर आल्यानंतर माणूस घाबरू शकतो या सापाला बघून. आता हा पकडलेला आहे म्हणून काही वाटत नाही, पण ज्यावेळेस माणूस एकटा असेल त्यावेळेस जो समोर साप आल्यानंतर नक्कीच माणूस याला घाबरतो. आम्ही लगेच वैभव आतकरीला फोन केला, तो या ठिकाणी लगेच दाखल झाला आणि एक धामण तर गेली पळून, पण दुसऱ्या धामणीला तो प त्यांनी पकडलं आहे. आता तो जंगलामध्ये या धामणीला रेस्क्यू करेल आणि नक्कीच कुणाच्याही आजूबाजूला अशा काही घटना घडतील नक्कीच सर्पमित्र वैभव आतकरींना फोन करा. त्यांचं चांगलं काम आहे, ते नक्कीच क्षणात तिथे उपस्थित राहतील आणि आपली त्यापासून सुटका करतील, यात तीळ मात्र शंका नाही. धन्यवाद.
हा हा ते काय फसवा फसवी नसते
सहा फूट असेल ना.
सहा फूट.
आपलं. <laughs> हो चालेल, ठीक.
सात सात फूट, सहा फूट. बघितलं फोन गेलं टपकन.
काय नाही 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 अरे इथं वाघ पकडला तर टपकन येते नाही कोणी. आता हे पकडलंय समोर म्हणून थांबलं का नाही रे? काय रे त्याचा राग शांत होईना. नको व्हिडिओ चालू आहे बट्ट्या. अरे ते दोन्ही दोन होत्या, एक बिळात घुसली पळाली, एक लागली हाती.
दोन्ही लागल्या असती पण तिची शेप टाकला आता ती.
पण ती हाती राहील नाही. न्यायची होत का इकडं पाळा? वैभवनी चालवली.
काय आता?
धामण धामण.
अंग फुगावलंय का तिने?
हम्म नाही नाही त्याची साईज असते तिची. हा हा
बाबा, एक मिनिट, एक मिनिट थांब ना. साहेब ना.
तुला धरायची? हात लावायची ना?
हा, ही पाय ना, जवळून पाय लागलं.
हम्म, ते बघ झाली शांत. चल ये, हात लावू.
हा.
अरे लाव ना.
पाय ना.
धर सेफ्टीला.
सेफ्टी. शांत.
जाणवत
माणसाला असं कळलं, माणूस गरम आहे.
हम्म.
आवाज बघ कसा काढतोय गॅसवानी.
हा. सावती काटकन.
बऱ्यापैकी शांत झाले.
हॅलो, साऊ साप द्या का नाही?
मला आहे ना ते असं हातात धरायचीच किंगस वाटते ते रे त्यांना.
साप द्या का नाही साप?
कस तरी वाटतं ना त्यांना.
हम्म.
हॅलो, काय व्हिडिओ कॉलिंग करतो रे?
आता याला आपल्याच ऊसात सोडून द्यावं लागेल, उंदर लय झाले तिकडे.
हा, देख ना तू, देख ना तू. उचल.
अरे हो, बरेच लांब आहे.
रोहितला फोन कर, रोहितला.
सहा फूट असेल ना?
रोहितला
किती रांगा?
हे
फोन कर ना.
सात साडेसात, सात साडेसात फूट.
सहा सात, ती सहा सहा फूट असेल ती माता.
ती बारीक आहे थोडी.
हम्म.
थांब एक मिनिट.
त्या घरा.